राम राम. आज दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तोंडगाव या ठिकाणी या हळदीच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. हळदीचा प्लॉट जर बघितला तर थोडंफार करप्याचं प्रमाण आपल्याला नॉर्मली वाटते, पण जनरली हे जे आपल्या पुढे शेतकरी आहेत तर यांनी आपल्या प्लॉट प्रोडक्टचे रिझल्ट घेतलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचा परिचय आपण करून घेऊ. तर तुमचं नाव सांगा,
मी संदीप हनुमान गोटे, राहणार तोंडगाव, तालुका जिल्हा वाशिम. माझं हे शेत एक एकर हळद आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा सर.
माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस सव्वीस तेहतीस झिरो तीन.
हां, बरं. तर जवळपास दोन वर्षापासून तुम्ही ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टचे प्रोडक्ट यूज करता, रिझल्ट बेस्ट आलेले आहेत.
हो हो हो
या हळदीला टोटल ग्रीन प्लॅनेटचेच प्रोडक्ट वापरलेले आहेत.
हो सर. हो.
थोडाफार जो करपा वाटतो तर फंगोविटचा रिझल्ट करप्यासाठी नंबर एक आहे, त्यांना माहिती आहे.
हो.
पण जवळपास पंधरा दिवसा वीस दिवसापूर्वी औषधी नेली, पण फवारा हा काल झालेला आहे.
हो, बरोबर आहे.
तर अगोदर फवारा असता तर हे पण स्पॉट आपल्याला दिसले नसते. सर्व सर्वप्रथम या जमिनीची माहिती करून घेऊ की ह्या जो हळदीचा प्लॉट दिसतो याच रानामध्ये मागच्या वर्षी देखील हळदीचा प्लॉट होता आणि प्लॉटर प्लॉट हा जवळपास सक्सेस होत नाही, म्हणजे जसा पाहिजे तसा डेव्हलप होत नाही.
हो. हो.
प्लस जसं पाहिजे त्या पद्धतीचं रानसुद्धा आपलं नाही आहे, थोडं नॉर्मल रान येते.
हो.
तर बाकी यावर्षी तुम्ही जी सुरुवात केलेली मागच्या वर्षीचे रिझल्ट पाहून, मागच्या वर्षी किती झाली होती हळद आपल्याला या ठिकाणी?
हो. आता तरी सर जवळपास साडेअठ्ठावीस क्विंटल झाली तिथं.
साडे अठ्ठावीस क्विंटल बेणं ठेवून बेणं ठेवून.
हो हो, बेणं ठेवून. हो.
तर यावर्षी तुम्ही शंभर टक्के प्रोडक्ट आपले यूज केलेले आहे.
हो सर.
तर कशा कशा पद्धतीने यूज केले ते थोडंफार सांगा तुम्ही, की भेसळ डोसपासून सांगा. भेसळ डोसमध्ये काय घेतलं होतं आपलं?
आपण
प्रोम पोटॅश,
क्रोम पोटॅश घेतलं होतं,
प्रोम आणि पोटॅश घेतलं होतं,
भूमी पॉवर,
भूमी पॉवर घेतलं होतं.
भूमी पॉवर घेतलं होतं.
हो हो
याचा भेसळ डोस तुम्ही बेडवरती टाकला होता.
हो
त्यानंतर बेन प्रक्रियासाठी एस टी वगैरे
सीड ट्रीटमेंटसाठी एस
हो,
सीड ट्रीटमेंट,
टी.
हो
हो
सर यांचे भाऊ करतात सगळे नियोजन, त्याच्यामुळे यांना औषधीची
हो हो
सरांचे भाऊ
हां
हो, मी
करतात,
सरांचे भाऊ हां
फक्त यांना फक्त हे करून देतो.
बराबर.
हो, माझं
हं.
तुम्ही फक्त औषधी पुरवता त्यांना, बरोबर.
हो, बस पुरवणं फक्त माझं काम आहे.
तर एस टी पण आपण दिलेली होती,
हो हो हो
त्यांच्या भावाला सर्व माहिती आहे त्याची,
बर. तर त्याच्यानंतर समजा विजय सर तुम्ही दिलेलेच आहेत ना?
हो हो, सरांकडे
सर्व दिलेलं आहे सर.
हो, तुम्ही दिलेले आहेत.
सगळी आपली हे. हो हो
मी यांना
हो
हो, बरोबर.
विचारतो काय दिले त्या हिशोबाने तुम्ही सांगा.
हो,
याला ग्रो आणि नायट्रोकिंगचा खालून डोस झालेला आहे,
हो,
झालेलं आहे सर. हो,
प्रीमियम वगैरे सोडलेला आहे,
प्रीमियम सोडलेलं
सोडलेलं.
बरोबर.
आहे. भूमी भूमी पॉवर हो बेस
आणि भूमी पॉवर ह्या तर बेसोल डोसमध्ये झालेलंच आहे. त्याच्यानंतर समजा लिक्विडमध्ये आपण ग्रो नायट्रोकिंग ब्लूम आतापर्यंत याला देत आलेलो आहे.
याचा स्प्रे.
हो
एकंदरीत प्लॉट चांगला आहे थोडा,
हो.
आणि सर याच्यात आंतरपीक सोयाबीनसुद्धा होतं,
त्याच्यात आंतरपीक सुद्धा होतं.
हो, सोयाबीन होतं सर. हो, सोयाबीन होतं.
आंतरपीकसुद्धा होतं.
हो, किती सोयाबीन झालं?
सोयाबीन बी झालं सर आपलं जवळपास सात पोते झाले सर सोयाबीन याच्यात.
सात पोते सोयाबीन झालं.
हो, एक एकरच आहे.
जवळपास एकर एक एकर रान येतं आपलं.
हो, एक एकर आहे सर.
बरं, एका एकरामध्ये सात क्विंटल प्लेन रानातही यावर्षी झालेलं नाही क्लायमेटमुळं, वातावरण हे असलेलं.
नाही. हो
तर तुम्ही हळदीच्या रानात सात क्विंटल आवरेज घेतलं म्हणजे चांगलं आवरेज आलं सोयाबीनचं सुद्धा.
हो, बरोबर.
आणि सध्या प्लॉट देखील चांगला आहे, हिरवा आहे पण थोडंफार नॉर्मल वाटतो, तर तो आपण क्लिअर करणार.
हं, बरोबर.
फंगोविटचा स्प्रे अजून झालेला आहे, नंतर काही डोसेस आपण ड्रीपमधून याला देणार.
आणि तो क्लिअर करणार.
हो.
पण एकंदरीत सध्याच्या कंडिशनला प्लॉट हा चांगला आहे आणि ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो. समाधानी आहे सर. आणि मला सगळ्यात जास्त सांगायचं आहे की मी आता समजा योच्याच हस्ते सगळं औषधी वगैरे ग्रीन प्लांटचं वापरतो.
हां हां हं. बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती शेतीची माती आहे ना एकदम गुळगुळीत व्हायला लागली आमची, सगळ्यात महत्त्वाचं.
हं. गुळगुळीत व्हायला लागली म्हणजे भुसभुशीत व्हायला लागली.
आणि आम्हाला रिझल्ट खरोखर चांगला मिळत आहे.
हां हां बरोबर आहे. म्हणजे याच्या अगोदर आपली जमीन थोडी कडक होती, आता एकदम नरम झाली.
आणि हो, आता वेळ जर असला तुम्हाला तर आमचं एक शेत माळावर आहे, ठीक आहे, ती शेती एकदम समजा एकदम नॉर्मल आहे एकदम.
हां हो हो बरोबर. हो हो म्हणजे तिकडं पण तुम्ही यूज करता प्रोडक्ट?
त्या शेती जर सध्या जर आले ना सर तुम्ही, ती पण माती एकदम अशी गुळगुळीत झाली आहे. हो, तिकडे पण यूज करतो सर, पिकाला तर आहेच.
हो का? म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे की बुवा कंपनीचं जे मिशन चालू आहे याच गोष्टीसाठी चालू आहे की बुवा आपल्या जमिनी हाड आणि कडक झालेल्या आहेत.
हो हो हो,
त्यानंतर जमिनीमध्ये बॅक्टेरिया काउंटिंग कमी झालेलं आहे.
बरोबर आहे.
बॅक्टेरिया काउंटिंग कमी झाल्यामुळे जमीन आपली हाड आणि कडक झालेली आहे.
हो
तर हे तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळायला लागले की तुम्ही ऑर्गॅनिकवर आलेले आहेत, हे प्रोडक्टला सुरुवात केली, जमिनीची पोत सुधारत आहे, हे तुमच्याच निदर्शनास येत आहे.
हो हो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हो.
तर याच पद्धतीने जर केलं तर अजूनही आपल्या याच्यामध्ये डेव्हलपमेंट होणार आहे.
आणि आम्ही याच्यानंतर बी आणखीन आणखीन जेवढी वाढ होईल, जेवढी आपल्याकडून जेवढे प्रोडक्ट असतील, जेवढी आम्ही त्याला द्यायचा प्रयत्न करेल तेवढी देण्याचा प्रयत्न करेल.
हो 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 बरोबर आहे.
पण आम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट बी आहे आणि सुधारणा पण आहे.
रिझल्ट आहे. हो. आणि इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही की बाकी शेतकऱ्यांनी ह्या प्रोडक्टवर म्हणजे ऑर्गॅनिकवर विश्वास ठेवून हे प्रोडक्ट यूज करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
नाही, माझं सर आता वैयक्तिक मत आहे की माझा तर मी वैयक्तिक समजा एक हा वापर केलेला आहे.
हो हो बरोबर. हं, हं.
तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे शेतीचे जे आपण माती परीक्षण करतो, तर आपण मी माती परीक्षण केलेलं नाही आहे, तरी पण जे स मातीचं आपण जे पाहणी आहे समजा जी आपली रोजच्या दृष्टिकोनातून तो दोन वर्षापासून जो आहे ना तो खूप बदल झालेला आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
हो बरोबर. हो, जे चेक जो रिझल्ट येतो तो रिझल्ट मेन. हं, हं. बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आमचे जे विजूभाऊ आहेत त्यांच्याच निदर्शनाखाली समजा जे आमचे आहे सगळं नियोजन, हां, तर त्याच्या गायडन्समुळेच आमची आता द गेल्या वर्षी जे प्लॉट होता आमचा त्याच्या नियोजनासून आम्हाला गेल्या वर्षी पण एकदम उत्तम हालत झालेली आहे.
हो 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 त्यांच्या गाईड गायडन्स खाली चालू आहे. हो हो हो
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पिकामध्ये जे उत्पादन आहे आमच्या उत्पादनात भरपूर फरक पडलेला आहे सर.
हं, हं. म्हणजे वाढ झालेली आहे.
हो, वाढ झालेली आहे.
बरोबर आहे. म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंगला डायरेक्ट सुरुवात केल्यानंतर उत्पन्नामध्ये घट होते हा जो गैरसमज मार्केटनं पसरवलेला आहे हा तुम्ही जवळपास मोडीत काढलेला आहे की बुवा असं काही होत नाही.
हो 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 नाही.
आणि हेच आम्ही जवळपास मागच्या आमची कंपनी बावीस वर्षापासून सांगत आहे, आम्ही पाच सात वर्षापासून हेच सांगत आहे की बुवा ग्रीन प्लॅनेटच्या पद्धतीनं जर शेती केली तर फर्स्ट इयरलाहीच तुमचं उत्पन्न वाढते आणि जमिनीची गुणवत्ता वाढते.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हो
हे माती परीक्षण न करता तुम या शेतकऱ्यांच्या निदर्शनास आले.
हो
म्हणजे हे आडामासाचे शेतकरी आहेत, चोवीस तास बांधात राहणार शेतीत राहणारे शेतकरी आहेत, बांधावून शेती न करणारे शेतकरी असे आहेत की स्वतः मेहनत घेऊन सगळ्या गोष्टी पाहणी करतात.
हो
तर यांच्या असं लक्षात आलं की बुवा माती परीक्षण न करता जे घटक आपण पाहतो की जमिनीचा पी एच असेल, त्यामध्ये बॅक्टेरिया काउंटिंग असेल, सेंद्रिय कर्ब असेल, हा मेंटेन झालेला आज रोजी या जमिनीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
हो. आणि माझं एक म्हणणं आहे सर्व शेतकऱ्यांना की काय माहिती आहे का, जोपर्यंत आपण वैयक्तिक स्वतः वापरत नाही, बरोबर आहे, सांगण्यापेक्षा ज्यावेळेस भलेही समजा तुम्ही अर्धा एकराचा एकराचाही प्लॉट बनवा, त्याच्यामध्ये रिझल्ट पहा, आपोआप तेच वैयक्तिक आपल्याला सर्वांना सांगतील.
हं. हो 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 हं. बरोबर बरोबर आहे.
हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या सांगण्यापेक्षा स्वतःचा अनुभव हा वेगळा असतो, म्हणजे स्वतः अनुभव घेतला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो, बरोबर आहे.
बरोबर आहे. आणि त्याच पद्धतीनं आम्ही वर्किंग करत आहे की शेतकऱ्यांना थोड्याशा क्षेत्रापासूनच सुरुवात करतो आणि नंतर जास्त क्षेत्रावर आणतो.
हो हां हां तेच तेच. हो, स्वतःच तो शेतकरी स्वतःहून रिझल्ट सांगेल किंवा तोच त्याची.
बरोबर. तर एकंदरीत तुम्ही समाधानी आहात.
हो सर, बिलकुल.
तर ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या मिशनमध्ये तुम्ही आलेत, याचे प्रोडक्ट यूज केले, चांगल्या पद्धतीचा तुम्ही अनुभव या ठिकाणी घेतलेला आहे, तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे, जमिनीच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा झालेली आहे. त्याबद्दल कंपनीच्या वतीनं मी तुमचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.